आमचे मित्र आहेत कृष्णा जाधव, कृष्णदीप जाधव म्हणून आहेत, त्यांची एक कविता आहे मला वकील व्हायचंय. अतिशय सुंदर अशी कविता आहे. ती कविता मी पाहिली आणि त्यांना मी विनंती केली की ती कविता आपण आपल्या चॅनलवरती प्रकाशित करूया का किंवा सगळ्यांना दाखवूया का, तर त्यांनी आनंदाने होकार दिलेला आहे. कृष्णा हा कोर्टामध्ये क्लर्क म्हणून काम करतो, शिवाय तो LLB करत आहे आणि तो चांगला मित्र आहे आमचा. आणि शिवाय तो एक डान्सर चांगला आहे, चांगलं त्याचं रील पण त्याचे चांगला रील स्टार आहे. थोडक्यात तो another man with multi talent आहे आणि म्हणूनच त्याला आपण आपल्या चॅनलवरती त्याचं तो जो व्हिडिओ आहे, ती जी कविता आहे ती आपण आता पब्लिश करणार आहे. चला तर मग पाहूया त्यांची कविता. अतिशय सुंदर अशी कविता आहे. कविता आवडली तर तुम्ही लाईक करा आणि कवितेतली ओळ पहा, तुम्ही त्यातला शब्द न शब्द जाणून घ्या. अतिशय सुंदर अशी कविता आहे. कविता आवडल्यावर मात्र लाईक मात्र करा विसरू नका. चला तर मग पाहूया.
तर विधी शाखेमध्ये प्रवेश घेण्या अगोदर मनामध्ये विचारांचे तांडव सुरू होते. विचारांच्या तांडवांनी माझ्या लेखणीला धार आली आणि लेखणीच्या माध्यमातून एक छोटीशी आकृती कागदावर उमटली. त्याच आकृतीची पुढे कविता झाली. आज त्या कागदावर उमटलेल्या छोट्याशा कवितेला आपल्या हृदयात उमटवण्याचा एक छोटासा प्रयत्न मी करणार आहे. नमस्कार, मी कृष्णदीप कविता मांडतोय मला वकील व्हायचंय. आज आता इथं बसलेला प्रत्येक विद्यार्थी 3 वर्षानंतर आपल्या नावा अगोदर ॲडव्होकेट आणि नावानंतर LLB ही पदवी धारण करणार आहे. पण इथं बसलेल्या प्रत्येक विद्यार्थ्यांचा वेगवेगळा उद्देश वकिली क्षेत्रात नेण्याचा असला तर मला का वकील व्हायचंय याचं छोटंसं गणित मी माझ्या कवितेतून सादर करेन. कविता मला वकील व्हायचंय. कविता थोडा आवाज मोठा आहे, समजून घ्या. आज अन्यायाचा काळोख जगभर पसरला. आज अन्यायाचा काळोख जगभर पसरला, त्या काळोखात मात्र माणूस स्वतःलाच विसरला. आज अन्यायाचा काळोख जगभर पसरला, त्या काळोखात मात्र माणूस स्वतःलाच विसरला. त्या स्वतःला विसरलेल्या माणसाला पुन्हा एकदा भानावर आणायचंय. त्या स्वतःला विसरलेल्या माणसाला पुन्हा एकदा भानावर आणायचंय आणि त्या अन्यायाच्या काळोखाला उगवता न्यायाचा सूर्य मला दाखवायचंय. म्हणून सांगतो मित्रा, त्यामुळंच मला वकील व्हायचंय. म्हणून सांगतो मित्रा, त्यामुळंच मला वकील व्हायचंय. आज माझ्या भारतातील गोरगरीब जनता उपाशी पोटी आणि बेघर झोपते. अहो, आज माझ्या भारतातील गोरगरीब जनता अजून सुद्धा उपाशी पोटी आणि बेघर झोपते, पण त्याच गोरगरीब जनतेची व्यथा त्या पंचपक्वान्न खाणाऱ्या वातानुकूलित श्रीमंतांना कुठे कळते? अहो, आज माझ्या भारतातील गोरगरीब जनता अजून सुद्धा बेघर आणि उपाशी पोटी झोपते, पण त्याच गोरगरीब जनतेची व्यथा त्या पंचपक्वान्न खाणाऱ्या वातानुकूलित श्रीमंतांना कुठे कळते? तीच श्रीमंत आणि गरिबीची दरी मला कुठेतरी कमी करायचंय. तीच श्रीमंत आणि गरिबीची दरी मला कुठेतरी कमी करायचंय. म्हणून सांगतो मित्रा, त्यामुळेच मला वकील व्हायचंय. म्हणून सांगतो मित्रा, त्यामुळेच मला वकील व्हायचंय.
आज जाती आणि धार्मिक दंगलीतून होरपळला जातोय समाज माझा. अहो, आज जाती आणि धार्मिक दंगलीतून होरपळला जातोय समाज माझा आणि तो स्वतःच अन्न पिकून उपाशीपोटी झोपतोय माझा शेतकरी राजा. अहो, आज जाती आणि धार्मिक दंगलीतून होरपळला जातोय समाज माझा आणि तो स्वतःच अन्न पिकून उपाशीपोटी झोपतोय माझा शेतकरी राजा. अशा या समाजाला मला छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श स्वराज्य दाखवायचंय. अशा या समाजाला मला छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श स्वराज्य दाखवायचंय. युद्ध नको बुद्ध हवा असं म्हणून शाहू फुले आंबेडकरांचा वारसा मला पुढे चालवायचंय. म्हणून सांगतो मित्रा, त्यामुळेच मला वकील व्हायचंय. म्हणून सांगतो मित्रा, त्यामुळेच मला वकील व्हायचंय. आज समाजामध्ये खुलेआम केल्या जातात खून आणि कत्तली. अहो, आज समाजामध्ये खुलेआम केल्या जातात खून आणि कत्तली, पण या समाजातील समाजकंटकांना कायद्याची भीती नाही राहिली. आज समाजामध्ये खुलेआम केल्या जातात खून आणि कत्तली, परंतु या समाजातील समाजकंटकांना कायद्याची भीती नाही राहिली. अशा समाजामध्ये घातक हत्यारं दाखवून दहशत माजवणाऱ्या त्या समाजकंटकांना, समाजामध्ये घातक हत्यारं दाखवून दहशत माजवणाऱ्या त्या समाजकंटकांना लॉ is powerful weapon म्हणून या कलमाची ताकद मला दाखवायचं आहे. समाजामध्ये घातक हत्यारं दाखवून दहशत माजवणाऱ्या त्या समाजकंटकांना लॉ is powerful weapon म्हणून या कलमाची ताकद मला दाखवायचंय. म्हणून सांगतो मित्रा, त्यामुळेच मला वकील व्हायचंय. म्हणून सांगतो मित्रा, त्यामुळेच मला वकील व्हायचंय. आज माझ्या देशाला स्वातंत्र्य होऊन आज जवळपास 75 वर्ष झाली. माझ्या देशाला स्वातंत्र्य होऊन आज जवळपास 75 वर्षे झाली, परंतु त्याच स्वातंत्र्य देशातील स्त्री मात्र अजून सुद्धा पारतंत्र्यात राहिली. आज माझ्या देशाला स्वातंत्र्य होऊन जवळपास 75 वर्षे झाली, परंतु त्याच स्वातंत्र्य देशातील स्त्री मात्र अजून सुद्धा पारतंत्र्यात राहिली. माझी स्त्री अजून सुद्धा अन्याय अत्याचार सहन करते. अहो, माझी स्त्री अजून सुद्धा अन्याय अत्याचार सहन करते. तोंड दाबून बुक्क्यांचा मार खात अजून सुद्धा ती जगते. तोंड दाबून बुक्क्यांचा मार खात अजून सुद्धा ती जगते. अशा स्त्रीवर अन्याय, अत्याचार आणि बलात्कार करणाऱ्या त्या नराधमांना, अशा स्त्रीवर अन्याय, अत्याचार आणि बलात्कार करणाऱ्या त्या नराधमांना कायद्याचा वचक दाखवून स्त्रीसाठी मोकळा आकाश मला खुलं करून द्यायचंय. अशा स्त्रीवर अन्याय, अत्याचार आणि बलात्कार करणाऱ्या त्या नराधमांना कायद्याचा वचक दाखवून स्त्रीसाठी मोकळा आकाश मला खुलं करून द्यायचंय. म्हणून सांगतो मित्रा, त्यामुळेच मला वकील व्हायचंय. म्हणून सांगतो मित्रा, त्यामुळेच मला वकील व्हायचंय. आता शेवटचं कडवं आहे, पूर्ण कवितेचा सार त्या छोट्याशा कडव्यामध्ये आहे, ऐका. मला अन्यायाविरुद्ध न्यायाची लढाई लढायचंय. मला अन्यायाविरुद्ध न्यायाची लढाई लढायचंय. मला शोषणाविरुद्ध पोषणाची लढाई लढायचंय. मला अन्यायाविरुद्ध न्यायाची लढाई लढायचंय. मला शोषणाविरुद्ध पोषणाची लढाई लढायचंय. हे सर्व काही मला कायद्याच्या चौकटीत राहून करायचंय. म्हणून सांगतो मित्रा, त्यामुळेच मला वकील व्हायचंय. म्हणून सांगतो मित्रा, त्यामुळेच मला वकील व्हायचंय. धन्यवाद.
तर मंडळी, कविता जर आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि ही कविता तुम्ही आपले जर कोणी वकील मित्र असतील तर त्यांच्यापर्यंत जास्तीत जास्त त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. आपण आपल्या चॅनलवरती कायदेविषयक माहिती देत असतो, तसेच इतर जी टेक्नॉलॉजिकल व्हिडिओ असतात, जे आपल्याला काय जमत असेल ते सगळं काय आपण टाकत असतो. तर तुम्हाला जर या चॅनलवरचे व्हिडिओ आवडत असतील तर तुम्ही देखील या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.